शेतकरी मित्रांनो, तुमच्या कपाशीची लागवड करून एक महिना झालेला आहे, तरी पण तुमच्या कपाशीची वाढ होत नसेल तर हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्या कपाशीची जोमदार वाढ होण्यासाठी मी तुम्हाला एक बेस्ट कॉम्बिनेशन सांगणार आहे, त्याच्याने तुमच्या कपाशी पिकाची जोमदार वाढ होईल, ग्रीनरी येईल, काळोखी येईल. तर आपल्याला यामध्ये पी आय कंपनीचं बायोविटा एक्स हे टॉनिक वापरायचं आहे. हे आपल्याला वीस लिटरच्या पंपासाठी चाळीस मिली वापरायचं आहे. यासोबतच आपल्याला एकोणीस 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 हे विद्राव्य खत वापरायचं आहे, हे सुद्धा आपल्याला सत्तर ग्रॅम वापरायचं आहे. आणि यासोबतच जे काय रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला कॉन्फिडोर बायर कंपनीचं हे आपल्याला वीस लिटरच्या पंपासाठी दहा मिली वापरायचं आहे. याच्यासोबतच जे आपल्या कपाशीच्या पांढऱ्या मुळ्या जे अन्न तयार करतात, अन्न जमिनीतून ओढून घेतात आणि आपल्या झाडाला देतात, त्याच्या वाढीसाठी आपल्याला सौरूप कंपनीचं हुमीजेल हे आपल्याला प्रतिपंपासाठी पन्नास ग्रॅम वापरायचं आहे या आणि याची फवारणी करायची. हे फवारणी केल्यानंतर तुम्हाला पंधरा दिवसात बघा तुमचा कापूसला चकाक येईल, काळोख येईल. धन्यवाद.